चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती फलटण रस्त्या लगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एने प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला बुकिंग संपर्क विनोद खाडगे मोबाईल नव्याण्णव हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी सण असं ठरलं होतसरपंच आणि बाळासाहेब शिंदे मलाही धरण वागायचं होतं धरण बघायची मला हौशत आहे फक्त एवढी धरणा बांधली तर त्याच्यानंतर चांगल्याचं योग झाला नाही आणि तुम्ही ज्या पंत कौतुकाने नेहमी उल्लेख करतात ते धरण गणेश अजून नीट भविलेलंच नाही खरं सांगायचं तिकडे गेले की पहिले सगळे गाव गोळा होतात पुन्हा बसन जास्त पुन्हा अजूनही यांचं कसं चाललंय दोन्हीकडनं मला मागली ते व्यवस्थित आहे कमी पडलं तर तिकडनं मागता येत नाही असं ते बाय ना माणसाला गरज असते माणसाचा विकास केली परंतु आपल्याकडे लोक स्थिरावली रोटी बेटीचे व्यवहार सुरू झाले आण पुनर्वसन कायद्याने केलं जातं पुनर्वसनात अडचणी जी। म्हणजे जिथे जातात तिथे शेती करून देत आपल्याकडचे बहुतांश लोकांनी ऐकले दुसरा माणूस असतो ठीक गावकऱ्यांनी माझ्या आजोबांचं कौतुक केलं कारण त्यांनी आजोबांच्या काळात ते लहान असणार ते तुमचे सरपंच बोलले हेच मी तुम्हाला सांगायला काही ना काही ते करणार नाही इलेक्शन होऊन गेला आपला पर्याय झाला राजकारणात या गोष्टी घडत असतात इलेक्शन जरी झाली आणि दहावी म्हणजे आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया मूलभूत पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही कारण मिळालेली मत ही काय कमी नाही आता विषय असा आहे की काय करायचं तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे की बाबा तुम्ही दुष्काळ बघितलेलं नाही डिसेंबर महिन्याचे टँकर बघितले नाही तुम्ही रोजगार आम्ही बघितलेले नाही तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितलेलं नाही तुम्ही मालवारीराजे शेती विद्यालय विद्यालय मालती राजे शिवाजीराजे कृषी विद्यालय हे सगळं काहीच बघितलेलं नाही तुम्ही एक भूच धरले जसं पाणी नसताना असलेला संस्था महावधीराज यांनी छत्तीसगावात भाडकर बांधून आणलं त्याच पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काही ठिकाणी यश आलं निराजावर मागे पडलेली वस्तुस्थिती आहे जे कारणात ते सांगायला मी पुरवलीला आले मी आलो एवढ्या आणि सांगायला आलेलो की ते झालंय ते झाले लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे मी तुम्हाला आग्रह करत होतो की तरुण पिढीला बोलून द्या आपण बोलून जमत नाही तरुण पिढीला बोलतो कारण पडायला त्यांनी पाणी बघून झालं त्यांचं आता पाणी तर काही त्यांना वैशिष्ट्य राहिले नाही बलकोड जे काय होतं आता पोळ पोहायला शिकत असतील ही परिस्थिती आहे त्यांना पाणी नसताना काय झालं तुमची आमची पिढी मला आठवत पहिल्यांदा आमदार झाले जा पंच्याण्णव साली ही गोष्ट वीर झाड चार दिवसाला पाणी राहिलं होतं किती चार दिवस सगळं सोडून तिकडे इकडे आलो तेवढंच ते सासवडकडनं एक ओढा मिळतो विठला तिथनं पाणी आल अशा परिस्थितीतन हा तालुका गेला गावात पाणी होतं व्यवस्थित मालवीच्या कृपेने हे लागलं सगळं झालं आमचंही काय राहिलं असेल मी म्हणणार नाही विकास करीत आमच्याकडनंही चुका झाल्या असतील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनं काय चुका झाल्या असतील तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत आलेलो लोकांना मी नेहमी सांगत की तरुण पिढीला पुढे येऊन जाईल तरुण पिढी फक्त इलेक्शन ते कोणाला नाही त्यातली वस्तुस्थिती आहे खरे कारण गावात कार्य करायचं असलं तर पिढीला वेळ द्यायला लागतो हे मान्य आहे की नाही हे आणि ते मी ठरवते जे गावकीचं जा राजकारण करून कोणाला पाडणं हे फार सोपं आहे आजकाल तर काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झालाय की सकाळी देवाच्या नावाच्या आधी ग्रुप बघायला लागले लोक काय म्हणते दंडवार्ता काय म्हणते अर्धा तास मग पुढं सगळं खरंही नाही एवढं सांग मग ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्रमंडळी त्यांना तुमची संदेश हे बरोबर आहे का हे चुके का त्यांना हे कळतंय का मी तुम्हाला तुझ्याला काय बोलायचं आता एक माणूस आहे इथला मी काय बोलणार नाही मला म्हणाला यांनी पाण्यासाठी काय केलं आता काय केलं नाही एवढंच विचारायचं मला विचारतो पाण्यासाठी काय पायडीसाठी काय केलं ठीक अपुरं पडलं सहा हजार लोक असते कम्युनिजमध्ये नोकरीला असतात मग लागायला तर त्याला टाळे लावायला लोक आपल्याचे निघाले का तर ते बोंगले मास्तरला मिळालं टेंडर द्या म्हणाले पैसे करायचे अहो बोलायला तरी काय सुमारे काय लोक बोलतील काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही मी बोलत आहे मी पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही ज्या पद्धतीने राजकारण केलेलं आहे मंडळी आम्ही शून्यातनं राजकारण केले बाळासाहेबांनी कोण होत आपल्याकडे एक माणूस नव्हता श्रीराम सोसायटीची इलेक्शन हे पहिली इलेक्शन तर तिथनं आपण इतकं पोचले लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र राहिलो आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले त्यामुळे मीच बाहेर आहे आता पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसेल आणि मी अशाच बैठका सगळ्या फळण चालवतात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून हे तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा आम्ही दुरुस्त करू आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं डीप चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ही नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाहीत त्याची कारण काय आज बोलायचं आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहेत काही लोक आमच्याकडनं सोडून गेले हि तर आमच्याकडं पाच मिनिटात आत येणारी माणसं तीन तीन तास तिथे पाच पास ही परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात सोप्या रीतीने सगळं होत गेलं की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला नाही म्हणलं तरी धन्य उशीरच लागेल राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या पिढ्यान पिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माझ्या तोंडात कधी कमी असतो एवढं लक्षात माझ्या आजोबाने तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेलं मी राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही हा परत वाजा जाऊ हे जाऊन त्या मी राजा असेल ना नसेल तर तुझी संस्कृती महाविराजांनी रचली जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही पैठण तालुक्यात नाही हिमाळगड घरात जन्माला जा तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मत टाकावंच का नाही या निवडणुकीच्या युक्त्या प्रयुक्त आहे तरुण पिढीला थोडस वाटतं की बाबा आपल्यात यायला पाहिजे रामराजांनी हे यायला पाहिजे ते यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय फॅसन असतो मी तर क्वचित असतो बघतो सगळं मी वाईट एवढा जर वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी फळं केलं नाही त्यांनी हे केलं नाही जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं तर नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे काही लोक नशिबाने असतात की कष्टच त्या बलकवडीत या गणेश लहान होतात कुठं बसलंय खूप असलाय हा खूप असलाय किती जन्म येत होत मी यायचो तेव्हा कधी किती वेळ लागणार काय केलं त्याचे वडील त्यांच्या घरीच मग करा कुठं अहो ते कष्ट करून जायची वेळ आली हे म्हणतात की मीच वर केलं मी शामु केलं मीच काम केलं त्यांना काही करण्यासारखं राहिलं नाही म्हणून म्हणायचं मी केलं चार आमचे सोशल मीडियावर बाळगले त्यांनी उचलून जायचं आपण दुर्लक्ष करायचं मी काय करणार आहे एवढं सांगून मी तुमचा निरोप घेणार आहे एक तर बिघडलेली राजकीय परिस्थिती आणि मी जे कमवून आहे या तालुक्यासाठी या जिल्ह्यासाठी हे चांगल्या रीतीने शोधून त्याच्या हातात आपल्याला हे सगळं द्यायला लागणार आहे यांच्या हातात जर हे सगळं गेलं तर तुमचा सत्यानाश व्हायला फारसा वेळ लागणार नाही मला काय नाव घ्यायचं नाही त्यांना त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करून द्या तर काही त्यांच्याशी घेणं देणं नाही परंतु वावत गेलेली गावागावातली जी मुलं आहेत जी तरुण पिढी एक मतं विकली गेलेली आहेत ही मतं पैशासाठी विकली गेलेली आहेत या लोकांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की पैसे टाकून मत जर टाकणार असाल तर जाताना मागचं एकच करत जा मतदानाच्या केंद्रात तीस वर्ष जवळून हे पाणी तुम्हाला मी आणून दिलेले कमीत कमी माझ्या आयुष्यातली तीस वर्ष तरी माझी मला परत देऊन टाका तुम्हाला पैसे देऊनच राजकारण करायचं होतं धरणं करायचे होती काय यांना तरी उठून आणायचं होते हे म्हणत होते की चांगले ह्या बडेदाच्या घरी घरी रेषांचं दुकान गावात हेच पुरवत होते काय तुमचं वाईट चाललं होतं एवढं सगळं केलं हे आपल्या भागाचं कल्याण करणाऱ्या माणसांना आपण सांभाळून घेणं हे गे आपलं गरजेचं आहे त्यांना सहारा देणं गरजेचं आहे अहो ज्या खोऱ्यात निराजोगरच्या खोऱ्यात मुख्यमंत्र्याला येऊन येत नव्हतं तिथं मी पोलीस नसताना बिंदच फिरतो पाठणलाय कितीपर्यंत काय माझं का कौतुक मी करता पाया घातला गेला पायावर काही बांधलं गेलं हे कळस लावायलाच फक्त पुढे बाकीला म्हणतात पायाही मिल आणला देवळही मी बांधलं देवही मी आणलं आणि देव म्हणजे कोण नावं घेत नाही मी आता देवळात बसलो अवे देव नाही त्यांची सावली घरात पडली तर घर खावा असे लोक आहेत जास्त काही बोलत नाही आपण चांगल्या संख्येने रविवारच्या सुट्टीत असताना आला पण मी खुरली गावापासून माझा दौरा जमेल तेव्हा अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने सुरुवात केला आपण स्टेज धावतो बाळासाहेब आपण भोंगडी बैठका ज्याला म्हणतो अशा पद्धतीने आपण भोंगडी बैठका केल्या पलटन शहरातही मी तेच करणार आहे की लोकांना विचारणार आहे की बाबा पुढं कर ना तुम्हाला पटत नाही मान्य आहे काय करून राहायला असेल तर ती करता येत तू ज्यांच्या हातात तुमचं डोकं चाललेलं आहे सत्तरीची ते आहे ते घालवतील आणि पुढे काहीच करणार नाहीत आणि केलं तर पलटन सोडून सगळ्या भागासाठी करायचा त्यांचा प्रयत्न राहील कारण त्यांना दिलेले जायचं आहे मला काही दिलेलं जायचंय दिलेलं जाताना सहा मतदारसंघ असतात सहा मतदारसंघाला बघितलं तुम्हाला गृहित धरलं घेत आहे हे माझा तालुका आहे मला मिळेल अरे हे राजकारण झालं बोलायच्या वेळेस बोलू मोठा कार्यक्रम घेऊ पुढच्या वेळेस दोन चार गावात दिल्लीत वाठाचं पाठ सकाऊन दिसत नाही वाठाशी येथील न्याय नाही तिथेही काही लोकं सोडून गेली सोडून गेली म्हणजे मतदान सोडून गेलं असा प्रश्न नाही पलटण जेल इतकी लोक सोडली पण जे खालची लोक सगळे आमच्याकडेच आहेत नुसते तरी काय फोटो काढायला गेले जास्त न बोलता आपण आल्याबद्दल दिलेल्या प्रेमाबद्दल आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल आणि पुढे देऊ शकणार हे गृहित धरून आपले आशीर्वाद मागून पुढच्या कामाला मला कदाचित पिंपळला जायचं आहे पिंपोडला जायची मी परवानगी घेतो धन्यवाद निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटण मधील श्रीराम सिटीमध्ये जाणूबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन आणि प्लॉट नगरपालिका हद्दीत पाणी ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट रस्ता आणि सर्वच ड्रेने ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सडी मध्ये आजच आपला प्लॉट बुक करा तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा कलेक्टर ओपन बंगलो प्लॉट्स जाणोबाई प्रॉपर्टीज निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये वैशिष्ट्ये शासन मान्य एन ए प्लॉट चा भव्य प्रकल्प फलटण पासून पाच किलोमीटर अंतरावर अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई प्रोजेक्ट तार कंपाउंड दोन साथ हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट निसर्गरम्य शांत सुंदर सर्व सोयीनियुक्त परिसर प्रति गुंटा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे साईड पत्ता सर्वे नंबर वीस सहा मौजे ठाकूरकी गोळेगाव गावठाण शेजारी फलटण बुकिंग संपर्क विनोद खाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस एकतीस चार ऐतिहासिक शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे शिव पार्वती होलसेल अँड रेडीमेड ड्रेसेस ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्यात एवढ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध याशिवाय नवरी मुलीचा शालू नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटी मध्ये आपणास मिळेल एवढेच नाही तर घागरा आणि इतर फॅन्सी ड्रेसेस चिल्ड्रेन वेअर मेन्स वेअर लेडीज वेअर आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते होलसेल साडे रेडीमेड ड्रेसेस पत्ता बारामती चौक रविवार पेठ फलटण संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स एम एस सी आय टी कारण आता एम पी एस सी च्या विविध पदांसाठी एम एस सी आय टी बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा टायपिंग कोर्स डॉक्टर बी आर आंबेडकर आय आय टी मध्ये उपलब्ध झाला आहे याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंग चे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात एम एस सी आय टी मध्ये तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा डॉक्टर बी आर आंबेडकर आय आय टी मध्ये पत्ता डॉक्टर बी आय आय टी मोनिता गार्डन पहिला लक्ष्मीनगर वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत तुमची निवड आमची साथ यश हमखास फलटण मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉन व्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई जिथे आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी तेव्हा आदत सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद खाडगे यांच्या हॉटेल जाणूबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जाणूबाई जिंतीपुलाच्या पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच फलटण खुंटे रोड फलटण संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव